आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज ए.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मनपा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मनपा ठेकेदार मुर्दाबाद, भ्रष्ट ठेकेदार मुर्दाबाद. कारवाई करा, कारवाई करा.
नमस्कार, एवन न्यूज महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नाशिक मेरी रासबिहारी लिंक रोडवर आरटीओ कॉर्नर या ठिकाणी आज जन आक्रोश रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे उद्दिष्ट मागील काही दिवसापासून रासबिहारी मेरी लिंक रोडवर मोठे मोठे खड्डे पडलेले असून या खड्ड्यांमुळे भरपूर प्रमाणात अपघात रोजच होत असतात. या अपघाताने अनेकांचा मृत्यूही झालेला आहे. यामुळे बहुतेकांना कमरेच्या समस्याही निर्माण झालेल्या असून वाहन चालकांना खड्ड्यातून वाहन चालवताना मोठी कसरत घ्यावी लागत असून अवजड वाहने रस्त्यावर येत जात असल्याने ट्रॅफिक जाम होत असते. यामुळे स्थानिक नागरिक मोठा संताप व्यक्त करीत होते.
काही होणार नाही. सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये मरतो काय आहे तर खड्ड्यामध्ये अर्ध्या अर्ध्या म्हणजे अर्ध्या कमरा एवढे खड्डे या रस्त्यांना झालेले आहेत. लोकांचे कमराचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत.
वारंवार निवेदन देऊनही प्रशासनाने दखल घेतलेली नसल्याने आंदोलन करण्यात आले होते.
या इथल्या स्थानिक प्रशासनाचं आणि इथल्या स्थानिक नगरसेवकांचं आणि इथल्या प्रायव्हेट दवाखान्यांचं काही सांगणं आहे का, याचा आपल्याला तपासावं लागणार आहे.
यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. मेरी रासबिहारी लिंक रोडवर वाहनांची मोठी रांगच रांग लागली होती.
कारण रस्ते न करण्याचं कारण डॉक्टरांचं आणि त्यांचं काही मुनाफा आहे का?
या आंदोलनाची दखल न घेतल्यास महानगरपालिका आयुक्त कार्यालयातील दालनात आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला.
त्या डॉक्टरांचं सुद्धा याच्यामध्ये योगदान काय आहे? त्या डॉक्टरांचं सुद्धा ते धंदे करतायत. परिस्थिती फार बिकट आहे.
आंदोलन समयी विशाल भाऊ कदम, रवी गायकवाड, सुनील भाऊ निरगुडे, प्रवीण भाऊ जाधव, सुमनताई गायकवाड, प्रसाद भाऊ सानप मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक व महिलांनी आंदोलनात सहभाग घेतला होता.
सर्वसामान्य पहिल्यापासूनच महागाईने असेल, शिक्षणाने असेल, आरोग्याने असेल होत आलेला आहे. परंतु या प्रशासनानं जाग येत नसेल. आज रविभाऊ आणि बाकीच्या मित्रमंडळांनी ज्या पद्धतीने रास्ता रोको केलेला आहे, या रास्ता रोकोला सर्वसामान्य लोकांचा जो सपोर्ट भेटलेला आहे, मी त्या काळामध्ये संपूर्ण दिंडोरी रोडमध्ये ज्या ज्या चौकामध्ये ऍक्सिडेंट झालेला आहे त्या त्या ठिकाणी आज सर्व लोक आता जमलेला आहे. आज ताकदीने आणि एकमताने जमेल आणि या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम हे संपूर्ण लोक करतील ही अशी ग्वाही देतो.
यावेळी महानगरपालिका अधिकारी व पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
निर्णय बाकी होते, पण आज सर्व आपण सर्व पक्ष किंवा सर्व सामाजिक लोक इकडे एकत्र आले, ही खरोखर नाशिकची ना गरज आहे, नाशिकलाच आहे. कारण की हा विषय फक्त आपल्या मसूर राजबिहारी रोडचा नाहीये, तर हा पूर्ण नाशिक शहराचा विषय आहे की पूर्ण नाशिकमध्ये खड्ड्यावर रस्ते की रस्त्यावर खड्डे हे आपल्याला कुठंच कळत नाहीये. तर आम्ही आंदोलन केलं, आम्ही निवेदन दिले. निवेदन देताना आम्ही त्या अधिकाऱ्याला एकच जाब विचारली की जे तुमचे कॉन्ट्रॅक्टर आहात, ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी हे रोड केले, तुम्ही जे कोट्यावादींनी त्यांना तुम्ही टेंडर पास करतात, परत तुम्ही खड्डे बुजवण्यासाठी परत तुम्ही कोट्यवधीने टेंडर त्यांना देतात, तर ते कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे आणि ते जे कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. का अशा पद्धतीने जर का ते रोड करता तर ते रोड ते जर का पूर्णपणे व्यवस्थित जर का नाही करू शकत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही विनंती आम्ही त्यांना लगातार केली, पण प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाब येत नाही, कुठल्या प्रकारचा जाग येत नाही. का इतक्या कुठून तो माज आलेला आहे, तर तो माज उतरवण्यासाठी आपल्या सर्वसामान्यांना इथं उतरावं लागलं. अशीच मी पूर्ण नाशिककरांना विनंती करतो की आता इथं कोणत्या पक्षाचं नाही तर कोणत्या राजकीयाचं नाही, तर आपल्याला आपल्या स्वतःच्या पोराबाळांचं, आई बहिणींचं रक्षण करण्यासाठी आपल्याला परत या रस्त्यावर उतरावं लागेल आणि आंदोलन करावं लागेल.
माझा मुलगा काय माझा त्याचा आज करता धरता घरचा होता. त्याच्या बापांना अजूनपर्यंत कळत नाही की मुलगा वारलेला आहे. त्याच्या आज कोण बघणार आहे? प्रशासनाने याच्याबाबत थोडीशी तरी त्याला मदत मदत करावी. या माणसाला अजून सुद्धा काही कळत नाही की आपला मुलगा गेलेला आहे. एवढा सत्तावीस वर्षाचा मुलगा गेलेला आहे, याची प्रशासनाने जाग घ्यावी आणि यांना.
ठिकाणी जे जमलेलो आहोत, कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा कुठल्याही याच्याशी काही संबंध नसताना देखील एवढे नागरिक या ठिकाणी जमले, तर सगळ्यांच्या तर्फे महापालिकेला आपल्याला एकच विनंती आहे की आपला हा आरटीओ कॉर्नर पासून फ्लायओव्हर पर्यंत म्हणजे मुंबई आग्रा हायवे पर्यंतचा जो रस्ता आहे, या रस्त्याचं पूर्ण रुंदीकरण पूर्ण विड्थमध्ये, म्हणजे हा जर तीस मीटरचा हा जर शंभर फुटी रस्ता असेल तर याचं पूर्ण विड्थमध्ये त्याचं त्या ठिकाणी रुंदीकरण होऊन त्या ठिकाणी पूर्ण खड्डे या रस्त्यावरचे बुजले पाहिजे. कारण हे असे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या रस्त्यावरचे अपघात थांबणार नाही. त्याच्यामुळे प्रशासनाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या रस्त्याचं लवकरात लवकर रुंदीकरणाचं काम हाती घेण्यात यावं. आपण पाहिलं तर तुलनेने तारवाल नगरचा जो रस्ता आहे तो पूर्ण रुंदीमध्ये त्याचं त्या ठिकाणी काम झालेलं आहे. परंतु आपण जर पाहिला हा जो मुंबई आग्राचा जो फ्लायओव्हर आहे हा फ्लायओव्हर बळी मंदिराच्या इथे उतरलेला असल्यामुळे इथून अवजड वाहनं खाली उतरतात ते त्या ठिकाणी ह्या आपल्या या इकडच्या बळी मंदिर पासून तर आरटीओ ऑफिसकडे जो रस्ता जातो या रस्त्यालाच ही सगळी वाहनं येतात.
प्रतिनिधी Aone News Maharashtra, नाशिक.
त्या तुलनेत तारवाल नगरच्या रस्त्याला त्या ठिकाणी गर्दी कमी असते, त्याच्यामुळे या रस्त्याचं लवकरात लवकर रुंदीकरण झालं पाहिजे. किमान हा रस्ता डांबरीकरण नाही तर मी म्हणतो हा रस्ता कायमस्वरूपी कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, जेणेकरून पुन्हा या रस्त्यावर खड्डे पडणार नाही, अशी मी महापालिकेला सगळ्या प्रशासनाला आपल्या सर्वांतर्फे या ठिकाणी विनंती करतो.
नगरपालिकेची निवडणूक पास मला माहिती आहे, हे हा कच्चा रस्ता करण्यासाठी मी प्रयत्न करून किती दिवस एक नगरसेवकाचा पाठपुरावा करून हा रस्ता मी पक्का केला. या स्ट्रीट लाईट मी चालू करून घेतल्या आणि असे किती अपघात झालेले हे जे आता जमलेले ना, पण याच्यातले आणि मेरीला मेरीच्या बिल्डिंगला शासकीय
हा रस्ता अरुंद आहे.
एकदम योग्य तुमची मागणी. आणि पोलीस प्रशासनानं कुंभमेळ्याच्या दृष्टीने जे काही रस्ते प्रपोज आम्ही विनंती केलेली आहे कुंभमेळा प्राधिकरणाला, त्यापैकी हा रस्ता एक आहे की याचा तुम्ही पोलीस प्रशासनाकडनं विनंती आहे. दुसरं, त्याच्यामध्ये जे हेवी वाहतूक होते या रस्त्यावरून, तर ते इतर ठिकाणाहून डायव्हर्ट करण्यासाठी काही आहेत. आम्ही आमचे डी सी पी ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे, आम्ही त्यांना पण विनंती करू. आणि या रस्त्याच्या बाबत तुमचा तुमचा आक्रोश आहे की आम्ही महापालिकेला आम्ही ते कळवू आणि त्यांच्या अधिकारी पोलीस प्रशासनामार्फत सुद्धा महापालिकेला आम्ही विनंती करू.
अरे मनपा प्रशासन मुर्दाबाद.
काय लोक चोवीस वर्षाचा मुलगा आहे, मीटिंग चालू आहे, मी मीटिंग सोडून इथं थांबतोय.
ठीक आहे, आता जाऊ, भरपूर वेळ झाला.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे नगरपालिकेला करायचं काय? एवढ्या वर्षांनी केलं झाला तर तो कामी, नाहीतर इथं एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, तुम्ही रस्ता बांधशाल. आता पेन रोडची तुम्ही जी परिस्थिती केली,
डांबर नक्की काय होणार आहे? दोन्ही कॉन्क्रीट, तो पण कॉन्क्रीट.
हा, नाही ना, आपण अहो, पण त्याला किती वेळ लागेल?
आपण एका
तुमचा मुलगा त्या ठिकाणी गेला असता.
हा, करून घ्या आणि खड्डे बुजून घ्या.
नाही नाही कधी कधी सुरू करणार आहे तुम्ही?
खड्डे नाही, अवजड वाहनं या रस्त्याने आलेच नाही पाहिजे.
रस्त्यावर असलेले मोठे खड्डे, त्याचबरोबर साईड पट्टीवर असलेले खड्डे आणि अरुंद असलेला रस्ता हे त्याचं मुख्य कारण आहे.
लढाया चालू ठेवल्या पाहिजे.
गेल्या वर्षभरामध्ये या नागरिकांच्या वतीने अनेक वेळा महापालिकेला निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी केलेली नाही. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या का कार्यकाळामध्ये होणारी गर्दी, बाजूचा जर रस्त्याचा विचार केला तर तो मोठा रस्ता असताना सुद्धा पुन्हा नव्याने त्या रस्त्याचं टेंडर काढलेलं आहे, परंतु हा अरुंद रस्ता हा शासनाच्या कायद्याच्या चौकटीत अडकून गेलेला आहे. पुढं पुढं बघितलं तर तुम्ही अर्धा झालेला आहे, अर्धा इकडे पण पूर्ण झालेला, पण मध्ये मधला जो रस्ता आहे या दोन बिल्डिंगांमुळे झालेला नाही असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर या निमित्ताने आम्ही तो रास्ता रोको केला. याचं मुख्य कारण होतं आमच्यातले जे तीन माणसं मृत्युमुखी पडलेले आहे. यानंतर
भविष्यात अशी परत घटना घडू नये हा मुख्य त्याच्या मागचा उद्देश होता. या आंदोलनाच्या निमित्ताने प्रशासनाला आम्ही नम्र विनंती करतो की आपण या आंदोलनाची दखल घ्या, अन्यथा पुढच्या महिन्यामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही महापालिका आयुक्ताच्या दालनात करू. एवढं बोलतो आणि थांबतो.
येणार. हा झालाच पाहिजे रस्ता मोठा, कारण किती लोकांचे जीव गेले इथं. की आमच्या बरोबर राहणार, आमच्या बरोबर खेळणारा मुलगा आज इथं वारलाय. आमच्या बरोबर इथे गल्लीत राहणार मुलगा अतिशय गरीब घरातला मुलगा होता. त्याच्या घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे. त्या घरच्यांना अतिशय त्रास झालेला आहे. हा रस्ता मोठा झालाच पाहिजे. येत्या काळात आम्ही नाही तर अतिशय मोठं आंदोलन नाशिक महानगरपालिकेत आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येईल आणि सगळ्यांनी प्रशासनाची जाण घ्यावी. जय हिंद.